जय शिवराय मित्रांनो, आज नवीन ब्लॉग बनवतोय. पुढे बघाच म्हटलं, चला बघूया पुढे. खाली वाडीमध्ये आलोय आम्ही आता वर धारेवरती. चला बघूया आता काय कोण कुठे दिसतंय काय बघूया आता.
काय सांगू
खोद खोदलेला.
दांडा भरायचा आहे तो. हम्म. सारखा करायचा.
हां, आता शेतीचे काम आली ना त्यासाठी.
हम्म. हाय चांगलाय माझं.
हे चौकोनी बसेल काय?
चपटलंय रे.
हां,
पाणी.
गरम करायला लागेल त्याला. आता आलो मी वाघ्यांच्या घरी, संतोष वाघ्यांच्या घरी. संतोष वाघे कुठे दिसत नाही. ओ वाघे, वाघ्यांचा मुलगा खेळतोय क्रिकेट. हे थांबा, हां बोला. हे आमचे संतोष वाघे आहे.
तुमचं घर सर्व
हा, हे त्यांचा परिसर इकडे दाखवतात ते आहे संतोष वाघे. त्यांच्याकडे आलो का भेटायला आज. काय बोला काय तरी, काय रागावलं वाटतं ते.
हे सर्व आमचं हे मंदिर.
हा, इकडे मंदिराचं काम चालू आहे, ते अजून झालं नाही, अजून एक वर्ष जाईल वाटतं.
इकडे का?
हा, इकडे सांगतात खाली दाख दाखवा इकडे. यात नाराज दिसतात, नाही तर जास्त बोलतात ते.
नमस्कार, मी संतोष वाघे बोलतो.
नमस्कार. हा,
हे माझं घर आहे. हे सर्व झाडापाशी खाली मंदिर आहे. हे गाव मंदिर आहे, ग्रामदेवता.
गाव मंदिर, ग्रामदेवता आंबेरे खुर्द.
आणि हे इकडे आमचे आवडीचे इकडे सगळे झाडे माडे लावले सगळे.
हा,
इकडे आम्ही क्रिकेट बिकेट खेळायला जातो.
ते लहानपणीचा दिवस, आता मोठं झालो आम्ही.
लहानपणचे दिवस आमचे हे.
त्यासाठी वाघ्यांना खाली भेटायला आलो. ते वाघे आज नाराज दिसतात आहे, त्यासाठी मी नाराज आहे.
नाही, नाराज नाही.
मी नाराज आहे.
हो, चला मग आता जातो आता वरती. सचिन बोर्डला, संजय बोर्डला भेटून येतो. चला बाय बाय. संतोष वाघ यांच्या घरातून निघालो आता मी, चाललोय वरती, वाडीमध्ये फिरतोय. हा आमचं सभागृह आहे. चला पुढे बघू. वरती संजय बोडाच्या घरी चाललोय. हे दिनेश बोडाचे घर. आता मेस्तरी आले तिकडे, बघतो पुढे चालू आहे. हे बघा, हे आमचे भाई, हे आमचे हे मेस्तरी बबन, हे आमचे दादा. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हां साहेब, काय बोला. ते काय मेस्तर काय बोलतच
तिकडे मेस्तरांना विचारा.
हा नमस्कार नमस्कार मंडळी, नमस्कार.
नाही. हा नमस्कार.
आम्ही सकाळी लवकर
काम करता वय बा.
या घराचं काम चालू आहे संजय बोडाचे.
आणलो आम्हाला लवकर पाऊस जवळ आलेला आहे.
हा पाऊस जव
होय, पाऊस जवळ आलाय.
पाऊस आलाय.
जवळ आला आहे आता.
तेव्हा दादांचं काम लवकर आटपायच्या मागे आहे आम्ही.
ह्या दादांचं काम धावपळ आहे फुल.
धावपळ आहे. होय,
हा
आम्हाला खाजनात बिजनात जायला काय पुरसत भेटत नाही जरा.
तुम्ही कुठं
हा जरा होय एखादं.
त्या जरा दिवस तुमच्याकडून काय वाढवून भेटले तर बघा
हा
ह्या महिन्याचे.
हा या म्हणजे हा एक एक दिवस एक्स्ट्रा आहे.
पावसात पण जरा पावसाला पण पुढं फोन करून सांगा, पुढं जरा पंधरा दिवस जास्त घे,
हा हा
असं आमचं मागणं आहे.
मागण्या तेवढ्याच. अजून काय मागण्या असेल सांगा.
पे पेंटिंग करत होता वाटतं कुठं तरी.
आता जवळजवळ आंब्याचा सीझन संपलेला आहे,
होय,
संपलाय आता.
तेव्हा आता काय, आता फक्त ह्या घामाचाच वर्गाला येणार आहे, बाकी आंब्याचा वर्गाला.
आंब्याचा वर्गल नाही आता. आंब्याचा वर्गल बंद झालंय.
आंब्याच्या वर्गाला संपलं आता. आता
रामभाऊ इकडेच लरकवली खाणी.
होय, ते मध्यम हे होते ना.
अरे मजबूत होला ना, काउंटर जरावर निघणार नाही.
त्यात मला जिथं मजबूत झालंय तिथंच घ्या. आपलं काय नाही म्हणून नाही ना.
मिस्त्री आमचं काम करतात आहे, माती काढतात आतून.
अंगणा काय तर केला होती तुमचा पण अंगणा केला ना?
अंगणा केलेला नाही, ते होतं हे गेले बाल्कनी काढले पुढे.
तो कोणतं सामान आणलं?
हा
सामान कोणतं आणलं?
सामान आमचं दिला ते. असं कामं करायला लागतं गावाला आमच्या. गावाला म्हटलं असे कामं करायला लागतात. चला आता मग जातो पुढे, आता घरी जातो आता म्हटलं
भाऊजींची शूटिंग काय करायची?
आमच्या.
हा
हो तिकडे बघतो, जातो पाच मिनटासाठी. चला बाय.
दाखतो बाई भाऊजी.
हां हां
रामभाऊंची मोठं मिस्त्री आहे.
हां रामभाऊ ना
रामभाऊ चेहरा दाखवा.
ते बघित नाही इकडे, ते असतात खाली फक्त.
रामभाऊ दाखवा, बघू दे इकडे.
काढला त्या काढला.
चल Ganpat,
चला Rameshwar.
हा, Okay, tata, bye bye.
tata bye bye.
हा तुझी बसला ना.
म्हणजे दिसतील तरी पोरांना.
ये.
आई माझी चाय देते.
हा.
मग
चाय भरलंच नाही कप?
तो भरले नाही.
हा ये, बर बर बर.
बरोबर.
हा.
होय, म्हणजे पोर बघते, पोरा बघतील तरी.
मग हो, ताई बघते ना व्हिडिओ.
मग होय.
हा, ताईला लय आनंद आहे.
होय.
हा, म्हणजे माझी आई दिसायला आता. कामदारांना चाय.
हम्म.
घरा काम चालू आहे ना त्यासाठी.
मी म्हटलं गेलो का काय?
नाही आहे.
काय कसं म्हणे गेलं पुण्याला म्हणून.
मुलग्याची तब्येत कशी आहे?
हो, बरे बरे.
बरी आहे ना?
ताप येऊ दे ना वाटतं मुलग्याला. गेली नका रात्रीचा म्हणजे लई लांब जायला लागतं ना आम्हाला. म्हणे बारा वाजतील आता सुटली नाही म्हणे.
कुठे येऊ? आताच राहू का?
नाही नाही, चल.
कुठं घरावर?
हा, घरा.
घरावर.
या मिस्त्र्यांचा जोगवाला या.
ते घ्या.
जोगवा बाईचा उलटा काय जोगवा.
ते घे बाई.
जम्बो हाती परली ही जोगवा बाई. अरे जोगवा देवाचा हा नावाचा. या बाबा जोगवा घ्या. ए जोगवा बाबा,
ए बाबा, ये
जोगवा घ्या.
जगवा.
जोगवा घ्या.
अरे दे घे चहा घे.
घेतो घेतो.
परत आला गणपत.
कोण
गणपत नाही तर काय तरी नवाल वाटला.
तुम्ही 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 घ्या.
जोगवाला खाला रे.
दहा दहा द्या.
ता देतो ठरलेला मी. तू घे.
दहा चहा घे.
तुला घे.
त्यांचा सबंध पोटाचा माप दाखव.
काय आता
आला असेल यात.
खाली खात ना मोहनदास सात तरी व्हिडिओ काढला नव्हता ना मग खातनातला विवेकने नाही
कोलबाजा.
गेला काय गेला गेलेला म्हणदास.
थोडशांचा थोडशांचा
अय ये मोठी खारवी ये कोरली खारवी मध्ये
मोठी
इकडे आहे का?
सगळं माहित आहे इकडे माहित आहे तुझी.
मग इतर सगळं इकडं आहे.
आता तर पुन्हा दुसरं बांधून आणले नाही वाटतं.
कोलबी आहे ते घे घे.
कोलबी नाही, वरच्या वरच्या दिवसात काय आहे?
आता आमचा कोरडायचा बघा.
काय सार करून आणला शिजवून काय केलं?
काय हवा बघ, चांगला आहे मावरा बघ सारखं यायचं.
काय पण तो हे काय ते ब- मोठ्या डोलीचं सोड मावरा डोल मोठे माव बघा घेता.
मोठ्या डोलचं सोड आता.
ते बेडकं नको ये.
बेड बेडकर नको,
बेडके ना हे सारखे चांगले आहेत.
काय नाही सौंदाडा नाही की
सौंदड बरं हो का असं.
चौदाण हे बघ.
हा सौंदाडा ना
हे सारपे असतात ते काय ते.
काय म्हणतात पेडवा. तू जर आमच्याकडे आलीस का?
हम्म, घेतला तुमच्याकडे.
मग घेतला ना, मग मग नको.
केवढ्याच
दुसरं काय चिंगला नाही मग मला दिलास की?
पण मस्त. हे ढोम ढोमे
हा बेकारने काढून टाक.
मी वर वरती नाही गेलो
नको.
हा बघ हा बघ.
तुमच्याकडे.
आमच्याकडे नाही गेले नाही ना.
नाही.
दोन काढले ढोमे.
दुसरा दुसरा.
हा काहीतरी मस्त.
फोन करून विचार.
ये ये लवकर मला.
घेतला ना ते.
ठेवला असता खाली फ्रीज मध्ये
काय तुम्हाला कामच काय था?
मग
आम्ही घातलेला काय
तुला काय बघ.
घेतला नंतर ना घरी.
कापताय हे बघा, पण मी दोन टाकले, एकच घेतलाय ताई.
कापते ना ते सहा रुपये चांगले. डोमे नको काय?
ढोमे नको.
ढोमे नको, ढोमे नाही मी खात.
घे दोन घे चा.
हम्म.
असं समजूतीन काय.
चाय आण जा मला बाई.
चाय दे सवय, जा जा जा.
ये.
पाणी पाहिजे का? पाणी घ्या इथं बसा या.
नको पाणी, चायचं गोटान.
अरे सुरेश घेत आला असतं सांग काय का
दुसरा कोण घेते?
बरं, घेऊ पन्नास रुपयाचा तुला
तू
देव चांगला आहे.
सांगितलं पण नाही ते.
ताटान ताटान त्याला.
बोलली
अगे नको म्हणतात ना, मग कशाला?
तुला काय देव?
मला नको.
सांगून नाही गेले ना ती.
देव दोन डोम्या धर आता.
नको नको नको, मला ढोमे दिलंच तरी नको बाई आता.
मग का देव?
नको मला मावरा, नको.
हा धर.
आहेत ना काय परवाचा पैसे आहे का?
नको.
चला मी निघालो घरी. हे निलेश भुवडाचं घर आहे. आमचे वावरी मंडळाचे अध्यक्ष निलेश भुवड त्यांचे घर. ते आता मुंबईमध्ये आहे. चला म्हटलं मी घरी चाललो. चला मी आता चाललो घरी. वरती आता आमचे पाकाडी. हा इकडून अविरोडीतून इकडे भोरवाडीकडे रस्ता आलेला. हे वरती आमचे जाते पाकाडी धारावरती. वरती आमचे घर आहे. असं आमच्या गावाला डोंगर भाग असं अशी वाडी. चला पुढे बघू. इकडे धारावरती सात आठ घरं आहे. इकडे धार बोलतात. असं हे पाकाडी खाली वाडीत गेले. तिकडे खाली समुद्र आहे. चला आता पुढे बघू. हा कोंबडा कोणाचा काय माहिती नाही. बाबा काय करताय बघूया पुढे.